श्रीषा काय करते तू? आजी काय करते?
आजी.
हा काय करते आजी? लोणी. लोणी काढते. काय म्हणायचं?
लोणी काढते.
लोणी काढते वय. बर या खायला म्हणाव, लोणी खायला या म्हण, म्हण की लोणी खायला या वय. बर. हॅलो नमस्कार सर्वांना. तर आज लोणी कसं काढायचं ह्याचा व्हिडिओ मी दाखवणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ खास करून मी माझे एक फॉलोअर्स आहेत त्यांनी मी श्रीषाचा व्हिडिओ एक टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ लोणी काढतेला, तर तो बघून त्यांनी मला त्याच्यावर कमेंट केली होती की ताई तुम्ही लोणी काढणारा एक व्हिडिओ दाखवा. तर तेवढ्यासाठी मी हा व्हिडिओ करते. तर माझी मम्मी आहे ही, ती माझी मम्मी लोणी काढणार आहे, तर आपण बघूया चला. आता प्रथम तुम्ही काय करायचंय, जी दुधावरची तुमची शाई आहे, साई आहे, ती साई तुम्हाला साठवायची आहे भांड्यामध्ये, एका तांब्यात साठवा किंवा घरगुती तुम्ही कशात पण साई साठवा. दूध तापल्यानंतर जी साई येते ती साई सगळी तुम्ही त्या एका भांड्यामध्ये साठवायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं विरजणसुद्धा टाकू शकता. विरजण टाकलं की थोडंसं ते चांगलं दही लागल्यासारखं, चक्का जमल्यासारखं चांगलं लागतं. मग एक कमीत कमी तुम्ही एक आठवड्याची साई जर साठवला तर मग जास्त लोणी निघू शकतं. आता हे माझ्या मम्मीने साठवलेलं आहे लोणी आणि आम्ही हे फ्रीजमध्येच ठेवतो. तुम्ही जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तुम्ही बाहेर पण ठेवू शकता, पण जास्तीत जास्त ते तीन ते चारच दिवस राहतं. मग तुम्हाला वाटी वाटीभर काढायला पाहिजे, ते जास्त क्वांटिटीमध्ये निघणार नाही असं आहे. त्यामुळे तुम्ही एक तांब्या भरून आठवड्याचं वगैरे काढू शकता. प्रथम आता हे आपण एका स्टीलच्या भांड्यात घेतलेलं आहे, रवी घेतलेला आहे मम्मीनं, आणि ही पहिल्यांदा असंच घुसळतीये तिला घेऊन. आता हे मम्मीनं थोडंसं घुसळलेलं आहे. ह्याच्यामध्ये मम्मी तू काय कसलं पाणी घालतेस? फ्रीजचं पाणी आहे का? नॉर्मल गार पाणी घालतेस का? आता ह्याच्यामध्ये मम्मीने नॉर्मल गार पाणी घातलेलं आहे बघा. नॉर्मल गार पाणी घालून घुसळते मम्मी. आता हे पाणी वगैरे घातल्यानंतर घुसळायची प्रोसेस चालू आहे बघा. हे तुम्हाला आता एक दहा पंधरा मिनटं तरी घुसळावं लागेल, जेणेकरून ते हळूहळू लोणी जमायला लागेल. तर मग अशी मी लोणी म्हटलं चुकून शब्द आधी बोलताना, तर लोणी लोणी नाही, आपण जी शाई टाकतो ना, शाई आणि दह्याचं विरजण, त्याचं ते जे आहे त्याचं आपण लोणी काढायचं आहे असं मला म्हणायचं होतं. तर असं आता हे तुम्हाला दहा पंधरा मिनटं घुसळायचं आहे, मग चांगलं लोणी तयार व्हायला सुरू होतं बघा.
श्रीषा काय करते तू? आजी काय करते?
आजी
हा काय करते आजी?
उडी
लोणी लोणी काढते. काय म्हणायचं?
लोणी काट्या
लोणी काढते वय. बर या खायला म्हणावं, लोणी खायला या म्हण म्हण की
लोणी कानुया.
लोणी खायला या वय. बर आता मित्रांनो तुम्ही पाहू शकताय कसं लोणी आलेलं आहे. तर ही बराच वेळ लागणारी प्रोसेस आहे. तसं म्हटलं तर ह्याला जास्तीत जास्त वीस मिनटं पंचवीस मिनटं लागू शकतात. जसं तुम्हाला जमल तसं अर्धा तास पण लागू शकतोय असं मम्मी म्हणते. तर जसं तुम्हाला जमल तसं तुम्हाला हे लोणी काढायचं आहे. बाहेरून विकत घेण्यापेक्षा तुम्ही ह्या लोण्याचं लोणीसुद्धा खाऊ शकता, तसंच टेस्टी असतं. आणि लोणी नाही खाल्लं तरी तूप तूपसुद्धा तुम्ही त्याचं बनवू शकता. तूप हे बाहेर विकत तुम्ही घ्यायला गेला तर आता जवळजवळ मला वाटते दोनशे रुपये पावशेर आहे, दोनशे ते अडीचशे. तर त्यापेक्षा तुम्ही घरचं नाही, दोनशे ते अडीचशे रुपये पावशेर आहे बहुतेक. हां पावशेर तूप आहे. तर मग तुपाची किंमत एवढी जास्त आहे, त्यापेक्षा आपण घरच्या घरी तूप काढू शकतो. आणि हेल्दी तूप, त्याच्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नाही, काही नाही, हेल्दी आपलं घरातल्या घरात आपल्याला तूप काढता येतं. त्यासाठी ही सगळी प्रोसेस तुम्हाला मी दाखवलेली आहे. किती छान लोणी आलेलं आहे बघा. आता हे मम्मी काढणार आहे, आता तुम्हाला दाखवते मी. आणि लोणीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, तूप नाही केलं तर लोणी पण अतिशय छान लागतं भाकरीबरोबर, गरम गरम भाकरीबरोबर मीठ लावून लोणीसुद्धा खाऊ शकता, अगदी टेस्टी लागतं. तर मित्रांनो लोण्याचा गोळा घट्ट असा तयार व्हायला पाहिजे होता, पण तसा तो झालेला नाही ह्यावेळेस. तर ह्याच्या पाठीमागचं रिझन हे आहे की जे मधी मधी आपण शाई टाकतो त्यावेळेस त्याच्यामध्ये विरजन दह्याचं टाकावं लागतं, तर ते ह्यावेळेस कमी पडलेलं आहे, त्यामुळे ते प्रॉपर असा घट्टपणा त्याला लोण्याला आलेला नाही आहे. पण हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला विरजन टाकायचं आहे आधीमध्ये त्याच्यामध्ये. प्रॉपर दह्याचं विरजन टाकल्यामुळे लोणी अतिशय छान असा म मस्त असा घट्ट गोळा निघतो. आता हा घट्ट नाही निघले निघलेला आहे, लोणी निघलेला आहे पण घट्ट नाही निघलेलं आहे. तर तुम्ही ही चूक लक्षात ठेवा आणि तुम्ही तसं करू नका. बाकी तुम्ही लोणी काढण्याची सर्व प्रोसेस बघितलेली आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला. तर मित्रांनो बघा, हे जे तूप आहे ते हे लोण्यापासूनच काढलेलं आहे. हे आम्ही घरी काढलेलं तूप आहे, जवळजवळ पावशेर तूप आहे बघा, बरणी पण मोठी आहे. आणि ही आणि अजून एक अशी बरणी आहे, असं आम्ही तूप वापरतो. तर पंधरा दिवसाला एक महिन्यातून वगैरे असं तूप निघतंच, आम्हाला घरगुती तूप मिळतं खायला. तर तुम्ही पण अशा प्रकारे अवश्य तूप काढा.